चला वांदलेवाले पावती घ्या आपली बिंजोर शर्यती.
चला हो चला, बिंजोरची गाडी जाऊ द्या. जिथे विरुद्ध सुधागड पाली बराच टाइम झाला, जाऊ द्या गाडी. रुपेश डावर पिसेकर चला, गाड्या सुटल्या, लक्ष द्या समोर. रुपेश डावर पिसे आपण स्टेज जाऊया. सुंदर अशा गाड्या पालतात बघा डावीनं, सुंदर अशी गाडी पालते. रायफल सोबत रायबा पालतोय आणि उजवीनं देखील घरचा साथ पालतोय. शंभू सोबत जिगर आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार, अतिशय सुंदर.
ही शर्यत पेंडिंग ठेवली बघा पंचाने. दोन्ही गाडा मालक या.
आणि आत्ताचा निकाल पेंडिंग ठेवले बघा. हा काव्य सोमनाथ शेठ धुले सावले एक बादली 7000 रुपये त्यांना चोर झाले. श्री खंडोबा प्रसन्न बाबा ट्रान्सपोर्ट स्वप्नील सुनील चौले एरंजाड बदलापूर.
घ्या सारंग मेहते यांची दुसरी शर्यत आहे घ्या.
पुन्हा एकदा गाड्या सुटल्या.